गुड मॉर्निंग लिओकडून सगळ्यांना good morning. Leo good morning म्हण सगळ्यांना. चल घेऊ इकडं. दे आमची चप्पल. Leoचा खेळ चालू झाला. Leoचा, टिओचा, टिओचा. कुठं गेला तो लिओ? लिओ कुठे गेला? लिओ कुठे गेला? लिओ कुठे गेला? लिओ कुठे गेला? नागिन नागिन. सगळ्या चपला गोळा केल्यात लिओने आता. मला नको, मला नको, मला नको, मला नको. घेऊ दे इकडं. सोड ना मग. धरला धरला. दे आमची चप्पल, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. लोटू चप्पल दे. मी चालले. चप्पल दे आमची. धरला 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 ह्या लिओला. कुठे गेला Leo? Leo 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 Leo. धरला. डिस्क्याव डिस्क्याव. दे आमची चप्पल. चलो चलो रे चलो. कोण दिसतंय लिओ? कोणाची गाडी? हा गाडी आली. चला चला चला. Leoची लहानपणीची गादी, पण लिओनी जास्त काही वापरलीच नाही ती. Leoला फ्लोअरवरतीच झोपायला आवडत होतं, गादीत नाही. लिओ नुसता फाडायचा लहानपणापासून, आगावी लिओ नुसता. ती गादी फक्त आम्ही गाडीत कुठं चाललो तरच वापरत होतो Leoला त्याच्यात बसून, नाही का लिओ? आता फाडीत असतो लिओ. नको फाडो बाळा, बस बस त्याच्यात, बस त्याच्यात बसून खादर हरभरा. घेतला का गादीचा धिंगाणा? कशी केली गादी यांनी? मम्मी म्हणली गादीचा वापर नाही केला, वापरायला काढ त्याला. तर ती द्यायनाच, त्यांनी फाडून टाकली. किती छान होती लिओ. इतके दिवस मी जपून ठेवली एक वर्षभर. नवी नवी दिसत होती. याला काही घ्या, गादी घ्या, काही घ्या, याला नुसतं फाडायचं असते.
काही धिंगाणा केलाय, खात नाही पण तोडून कसं टाकलंय. किती छान होती. याडपाटली हो. याला कसली किंमतच नाही. किती भारी वस्तू घेतल्या याला तरी. टॉईज घेतले तर लगेच दुसऱ्या दिवशी तर तोडून फोडून टाकीत. याला बाटल्याच बऱ्या आहेत आपल्या बिसलरीच्या खेळायला. पागल. त्याची ओळख झाली त्या बेडसोबत, असं नाही नवीन होता म्हणून, तरी त्यांनी फाडून टाकलं. आण आणि इकडे चल बॉल. आहा आहा, माझ्याकडे दे की. लिओने त्याचा बेल्ट खोललाय एका बाजूच. लिओ बघू दे. हां दाखव दाखव दाखव, मी बसवते. बेल्ट नको रे तोडू बेल्ट, दे इकडे चल दे. त्याने बेल्ट काढलाय आता आणि खेळतोय ते आता. बकरी बकली बकली अगं म्हणजे बकली.
Leo तुझ्यासाठी मी हरभरा आणला, तू माझ्या अंगा उड्या मारतो काय बावळा ते बा. हे बावळ्या
किती चांगली ना ती, तुझ्यासाठी हरभरा घेऊन आली. हॅलो ले भाऊ.
Leoला आंघोळ करायची बाळाला. Leo
कधी यायचंय पाणी?
पाणी कधी यायचं? एक महिन्याने. आणि तू कधी आंघोळ घालायची बाळाला?
नाही ना, त्याला आंघोळ घालावं लागेल आता. 8 दिवस झाले आंघोळीला. बकरी
तिकडे नेऊन घालावं तर तिकडे ते ऐकायचंच नाही.
ते पळून जाईन, त्याला दुसरे डॉग्स दिसले हो, मांजरी दिसले हो. तसं धरल्यावर जमन बरं का. असं त्याचं हे बिना पायपाचे केसातला शॅम्पू नाही निघायचा. पायपाच्या प्रेशरने चांगलं धुता येतं.
पाईपच लागते त्याला.
Leo Leo लागला मधमाशी पकडायला. चल रे. याला म्हणते ना, जेवण करता करता उठलाय, माशा पकडितोय. लिओ, बिना बेल्टचं कसं वाटतं तुला? मोकळं मोकळं वाटत असून. ये चल, बाय बाय. अगं माझ्या बा <laughs> लिओ, गुदी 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 गुदी. मांडी डोकं ठेवून झोपलास. अगं माझं बाळ. इकडं. ब ब ब ब ब ब. ये इकडे, चल चल, चला चला चला, ये इकडे, चल चल, मी चालले, झोप थोडा वेळ, चल इकडे. लिओ, कोण आहे दाखव. कोण आहे लिओ? कोण आहे? थांब रे, मला बघू दे कोण दिसतोय तुला. कुठे आहे, कुठे आहे? अरे हा कुत्रा आहे. दिसलंच नाही मला. दिसलं दिसलं दिसलं, उभा राहिलंय रे ते. हळूच पडशील, लागण रे.
दमला पळून पळून गडी. त्यांना बेल्टचा मोठा दिसतोस Leo तू. चल इकडे सावलीत या इकडे चल. कोणी बाळा चल या इकडे सावलीत चल ये. चेकिंग घेतोस, चेकिंग करतोस. चल चल बाळा ये इकडं चल. पडला घोडा, घोडा पडलाय घोडा. मला माहीतच नाही बरं का तू गादीचं काय केलंय Leo. कोण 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 कोण? येडा Leo, येडा घोडा Leo. नुसतं दमायचं काम आणि दामाचं.
त्याला जेवण दिलं Leo आम्ही मगाशी. छोटा छोटा बाळ दोन दोन. अरे घाबरतो त्या Leo. घाबरतेल रे ते पिल्ल Leo. कुठे गेला Leo? या इकडं चल. Leo, Leo good evening म्हण चल सगळ्यांना. On duty. Leo भाऊ, हॅलो भाऊ. पळाला Leo, पळाला. चोर मग चोर, मग चोर धरला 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 धरला. ते आमचा मग. Leo, Leo कुठे गेला? कुठे गेला Leo? कुठे गेला? कुठे गेला? दे इकडं, दे इकडं, इकडे दे, इकडे दे घोडे. सगळे मगांना चिरा पाडतोस. Leo भाऊ, Leo भाऊ, Leo भाऊ, दे इकडं. धरला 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 धरला. कुठे गेला Leo? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? बैलगाडी आलेली आहे. हो. देणार आहे आवाज तर आला बा फुटलेला. मम्मीला मारीन Leo.
गुड बॉय आहेस ना तू? बापरे, पाडलं, बीळ पाडले. म्हणजे काय उपयोग आहे का याचा आता? असंच ठेवली हो आपण, सांगायचंच नाही कुणाला कुठलंय. चल पाणी प्यायला. घोड्या घोड्या, लय पराक्रम केलंस ना, लय पराक्रम करतोस तू मोठे मोठे. गादी काय फाडली, मग काय तोडलाय. बावळट बावळट लिओ, मूर्ख लिओ. लिओ, ते लोक कसे बघत आहेत तुझ्याकडं. लिओ तुझ्याकडे लय बघत आहेत बाबा. आमचं खेडेगाव आहे, लोकांनी असले कुत्रे पाहिलेलंच नसते ते. असले असले जर्मन शेफर्ड, येडे जर्मन शेफर्ड काही खाते ती. या आगाव जर्मन शेफर्ड. परत बैलगाडी आली बरं का. आता लिओला आवाज आला असन. लिओ टपूनच असतो लगेच उड्या मारायला. शांत बस, शांत बस. लिओ कुठे पाईप? घरात जाईन पाणी तसं. लिओ बाई, गुड नाईट म्हण चल. आला आत्ताच आंघोळ घाला वाटते.
तो वाळायचं नाही लवकर.
पुसू त्याला. लिओ, आंघोळ करायची ना?
आंघोळच घालते मी आता याला. आता रात्रीची आंघोळ घालायची, दिवसा पण नाही है का नाही? थंडी वाजन, थंडी थंडी वाजन बाळाला. चलो चल चला, जास्त वेळ नाही घालीत, पटकन पटकन. चल चल लिओ, लिओची रात्रीचीच चालली बाबा आंघोळ. पाईप घे मम्मी, चल हळूहळू मार बाळ गारठलं, आण पाईप हळूहळू, लांबूनच हळूहळू, दाबू नको पाईप. नाही पळाला लिओ, लिओ ये बाळा इकडं. थांब मी चोळते बरं का आता. अगं माझ्या बाळाने आंघोळ किती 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 छान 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 आंघोळ केली. टिकडे टिकडे. याला पहिल्यांदा रात्री आंघोळ घातली बरं का. हॅलो, पहिल्यांदा रात्री आंघोळ केली ना. आहा आहा आहा, भारी वाटत असेल त्याला, थंड थंड गरम झालं ना दिवसभर लय. अगं माझं बाळ, घातली का नाही आंघोळ मग लिओ? हॅलो लिओ लिओ, पळ थोडासा, चल इकडे दाखव इकडे ते डब्बा दे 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 दे, दाखव दाखव दाखव. थंडी वाजली तुला? थंडी वाजली नसन वाजली थंडीत, पुसलंय त्याला चांगलं. हॅलो, धरला धरला, दे डब्बा इकडं, चल. तुझा डब्बा आहे ना, देखो. अगं माझं बाळ, चला आता छान छान झोप येईन लिओला. लिओ भूत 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 भूत. दे चल दे चल दे चल दे चल. धरला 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 लिओला, धरला धरला धरला. चकाचक झाला लिओ, चकाचक. कुठे गेला? धरला धरला धरलं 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 धरलं. अगं माझ्या बाळाचा बेल्ट पण धुतला. मम्मीने बेल्ट धुतला ना.
तुझी शॉल पण धुतली बघ. लिओ, लिओचे सगळे कपडे धुवून टाकले. मग माझं बाळ, चल इकडे चल, डबा येतो. गुड नाईट म्हण चल. लिओकडून सगळ्यांना good night. Leo, good night. Leo पण झोपणार आहे आता.